आज अहिल्यादेवीच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी सतरा ते अठरा लाख रुपये देऊन त्यांनी धनगर समाजाचा एक आनंद उत्सव साजरा करण्याचा आम्हाला मान दिला. त्याबद्दल आम्ही मतदारसंघातील सर्व धनगर समाज त्यांची प प्रथमतः आभार मानतो. मतदारसंघामध्ये भारतनाना भालके सुद्धा अकरा वर्ष मतदारसंघामध्ये होते. विधान परिषदेवरती प्रशांतराव परिचारक होते, सहा वर्ष त्यांनी केलं. पण आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात समाधान जो निधी आणला आणि धनगर समाजासाठी जे काही केले पूर्ण निधीमध्ये आमदार साहेबाचा आम्ही आभार व्यक्त करतो.
आमच्या समाजाला जे आता आतापर्यंत आमदार साहेबांनी कधीच म्हणजे असं दुजाभाव केला नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा समाज आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि आमच्या तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस तीस सरपंच गावचे धनगर समाज आहेत, पण त्यांना तर इतका म्हणजे जवळ घेऊन त्यांनी निधी दिला आहे की ते सरपंच पण आमदार साहेबावर अतिशय खुश आहेत. त्यामुळे समाज हा जास्तीत जास्त आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे.
पाठीमागील चाळीस वर्षापासूनचा जर बॅ बॅकलॉग बघितला तर ह्या चार वर्षामध्ये समाधानदादा आवताडे याने इतका निधी आणलाय की मागं कोणत्याही आमदारला जमला जमला नाही. आणि ह्याच्या पुढं जर हे समाधानदादाच आमदार राहिले तर या मंगळवेढा आणि पंढरपूर मंगळ मतदारसंघाचा पूर्ण कायापालट होऊन जाईल. आणि हे समाधानदादा आवताडेच हे करू शकतात, इतर कोणत्याही लोकांमध्ये ते धमक नाही.
आता सध्या आमच्या मुंडेवाडीचा दोन कोटीचा रस्त्याचे पण काम चालू आहे आणि मंगळवेढा ते सिद्धापूर रस्ता त्याचं पण सध्या ते काम चालू आहे. आणि महत्त्वाचं आमची मागणी जी होती जी अहिल्यादेवी होळकरांची पुतळ्याची, सध्या आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ते जवळपास आत्तापर्यंत जेवढे आमदार झाले एवढा निधी कुठल्याच आमदारांनी दिला नाही.
वीस पंचवीस लाख रुपये लागणार होते पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी, फाउंडेशनसाठी, तर त्याची आम्ही धनगर समाजाच्या वतीने आमदार साहेबाकडे विनंती केली, तर त्यांनी एक मिनिटाचाही विलंब न लावता तुम्हाला किती पैसे पाहिजेत म्हणून आम्हाला विचारलं, तर आम्ही म्हटलं पंचवीस एक लाख रुपये द्या, तर त्यांनी पंचवीस लाखाचं पत्र दिलं आणि पंचवीस लाख मंजूर पण झाले. आणि तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तर निधीला कुठं खर्चायला जागा नाही अशी परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळे सगळी जनता खुश आहे. त्यामुळं आमची सर्वांची विनंती आहे की अजून हे आमदार अजून एक पाच वेळा पाच वर्ष जर राहिले तर मंगळवेढ्याचा बारामती किंवा अकलूज होण्याला काही वेळ लागणार नाही.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शको, मी आता मंगळवेढा शहरामध्ये आहे आणि खरं तर आज दिवसभरमध्ये या भागाचे असलेले लोकप्रतिनिधी आमदार samadhan autade यांचा संपूर्ण कामाच्या संदर्भातला उद्घाटनाचा दौरा या मंगळवेढा शहरामध्ये होतोय आणि पहिलंच खरं तर उद्घाटन हे त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भातलं झालंय. मागणी बऱ्याच दिवसांची होती आणि खरं तर अस्मितेचा विषय होता. धनगर बांधवांसहितच संपूर्ण खरं तर इथल्या सर्व समाजातील घटकांसाठी खरं तर अहिल्यादेवींचं काम आहे, त्यासाठीचा किंवा ती एक आदर्श प्रेरणा आपल्याला मिळावी यासाठीचा एक पुतळा इथं होणं गरजेचं होतं, तशी मागणी होती आणि त्या पुतळ्यासाठीच्या सुशोभीकरणासाठी जवळपास सतरा ते अठरा लाखाचा निधी आणि आज जवळपास दहा कोटींच्या कामाच्या संदर्भातली उद्घाटनं त्या ठिकाणी मंगळवेढा शहरामध्ये होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर खरं तर पहिलं उद्घाटन पार पडलंय. काय सांगाल, खरं तर अहिल्यादेवींचा हा पुतळा त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम होतंय, काय प्रतिक्रिया पाहिजे?
आपल्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात धनगर समाज असून या धनगर समाजाचं ताईत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भव्य असा पुतळा उभा राहावा या या मागणीसाठी बरेच वर्ष झालं येत होते. आज मतदारसंघामध्ये समाधानदादांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणला होता. त्या निधीच्या स्वरूपामध्ये आज अहिल्यादेवीच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी सतरा ते अठरा लाख रुपये देऊन त्यांनी धनगर समाजाचा एक आनंद उत्सव साजरा करण्याचा आम्हाला मान दिला. त्याबद्दल आम्ही मतदारसंघातील सर्व धनगर समाज त्यांचे प प्रथमतः आभार मानतो. आणि अनेक वर्ष झाली मतदारसंघामध्ये भारतनाना भालके सुद्धा अकरा वर्ष मतदारसंघामध्ये होते, पण आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात समाधान जो निधी आणला आणि धनगर समाजासाठी जे काही केले त्या पूर्ण निधीमध्ये आमदार साहेबाचा आम्ही आभार व्यक्त करतो.
ठीक आहे. खरं तर निधीचा उल्लेख त्यांनी केला की पाठीमागच्या कुठल्याही आमदारांना ते शक्य झालं नव्हतं, एवढ्या प्रमाणातला निधी आमदारांनी आणलाय. काय वाटतंय एक मंगळवेढेकर म्हणून कामं झालेत का, निधी येतोय का, आणि आजच्या निधीबद्दल काय वाटतंय?
पाठीमागील चाळीस वर्षापासूनचा जर बॅक बॅकलॉग बघितला तर ह्या चार वर्षामध्ये samadhan autade याने जे भोतो ना भविष्य असा निधी ह्या मतदारसंघाला देऊन हा मंगळवेढा मतदारसंघ मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामध्ये इतका निधी आणलाय की हा निधी मागं कोणत्याही आमदारला जमला जमला नाही. आणि ह्याच्या पुढं जर हे samadhan आमदार राहिले तर या मंगळवेढा आणि पंढरपूर मंगळ मतदारसंघाचा पूर्ण कायापालट होऊन जाईल असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आणि हे samadhan आवताडेच हे करू शकतात, इतर कोणत्याही लोकांमध्ये ती धमक नाही.
ठीक आहे. खरं तर निधीची पूर्तता मोठ्या प्रमाणामध्ये होते असं ते सांगतायत. पाठीमागच्या चाळीस वर्षामध्ये एवढा निधी आणला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तेवढा निधी samadhan autade आणतायत. एक तरुण म्हणून काय प्रतिक्रिया आहे? पहिलं तर खरं तर इथं प्रलंबित प्रश्न होता अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या सोबत सभोवताचं जे शोभीकरण सुशोभीकरण आहे ते महत्वाचं होतं आणि त्यासाठी सतरा अठरा लाख रुपयांचा निधी पडतोय. आज मंगळवेढ्यामध्ये दिवसभरामध्ये दहा कोटीच्या कामाचं उद्घाटन होणार आहे. मतदारसंघामध्ये पूर्वीच कोट्यावधींचा निधी आहे. असे रस्ते झाले जे रस्ते कधी स्वतंत्र काळापासून झाले नव्हते, त्याचे व्हिडिओ आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून केले होते आणि त्या रस्त्याला जवळपास आठ आठ नऊ नऊ कोटीचा निधी त्या ठिकाणी पडलाय. काय वाटतंय आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीबद्दल आणि आजच्या निधीबद्दल काय सांगा?
मी मुंडेवाडी ग्रामपंचायतचा मेंबर आहे आणि जे काय आता samadhan autade यांनी आम्ही जे आता जे कामं केले ते आता सध्या आमच्या मुंडेवाडीचा दोन कोटीचा रस्त्याचे पण काम चालू आहे आणि मंगळवेढा ते सिद्धापूर रस्ता त्याचं पण सध्या ते काम चालू आहे.
हम्म
आणि महत्त्वाचं आमची मागणी जी होती जी अहिल्यादेवी होळकरांची पुतळ्याची, ती आता आम्ही सध्या आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे ते. आणि आता थोड्या दिवसात इथलं दा पुतळा पण बसेल. आणि आता जी काय आज दहा कोटीची कामं आहेत, फक्त मंगळवेढ्यातच दहा कोटीचे आहेत, पंढरपूरमध्ये वेगळेच आहेत चालू सध्या.
हम्म हम्म हम्म
जवळपास आतापर्यंत जेवढे आमदार झाले एवढा निधी कुठल्याच आमदारांनी दिला नाही. आणि आम्हा सम समाधानदादासोबत आम्ही कायम एकनिष्ठच आहे.
मंगळवेढ्याची जनता यंदा पुन्हा एकदा त्यांच्यासोबत राहील असं वाटतंय.
शंभर टक्के शंभर टक्के आणि हाच परमनंट आमदार राहणार आहे समाधान दादा.
परमनंट हाच आमदार राहणार आहे.
हो.
खरं तर प्रदीपजी खांडेकर आपल्या सोबत आहेत. साहेब, हा समाजाचा प्रश्न होता, बऱ्याच वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न होता आणि त्यासाठी खरं तर आज निधी मिळालाय आणि या निधीसोबत आज दिवसभर मंगळवेढ्यामध्ये दहा कोटीच्या कामाचं आजच्याच दिवसातलं उद्घाटन आहे. आणि खरं तर फक्त उद्घाटनच नाही तर पाठीमागच्या जर पाठीमागच्या तीन वर्ष काढली तर आज गावोगावी ग्रामपंचायत आपल्या बाजूच्या असो किंवा विरोधातल्या असो, आज कोट्यवधींचा निधी त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून गेलाय. एक त्यांचे सहकार्य म्हणून काय प्रतिक्रिया आहे या सुशोभीकरणाच्या किंवा इथून पुढचा जो नियोजित पुतळा आहे त्याबद्दलची प्रतिक्रिया आणि एकूण निधीबद्दल काय म्हणणं आहे?
आता या ठिकाणी लोकरगुणीतून पुतळा उभा राहायचं असं लोक म्हणजे जनतेचा आमच्या मानस आहे धनगर समाजाचा, परंतु इथं जे सु वीस पंचवीस लाख रुपये लागणार होते पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी फाउंडेशनसाठी, तर त्याची आम्ही धनगर समाजाच्या वतीने आमदार साहेबाकडे विनंती केली, तर त्यांनी एक मिनिटाचाही विलंब न लावता तुम्हाला किती पैसे पाहिजेत म्हणून आम्हाला विचारलं, तर आम्ही म्हटलं पंचवीस एक लाख रुपये द्या, तर त्यांनी पंचवीस लाखाचं पत्र दिलं आणि पंचवीस लाख मंजूर पण झाले. पण खरं तर इथं जागा कमी आहे, पाचच गुंठे जागा आहे, त्यामुळे अठरा लाखाचंच एस्टिमेट झाले, म्हणजे तसं आठ एक कोटी आठ एक लाख रुपये शिल्लकच आहेत अजून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर इतक्या म्हणजे आमदार साहेबांनी आम्हाला समाजाचा प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा हा विषय आमचा त्यांनी त्यांनी मार्गी लावला आहे. आणि आज तुम्ही बघताय मंगळवेढ्यामध्ये आज आजच्या दिवसामध्ये दहा कोटी या कामाचे उद्घाटन आहेत आणि तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तर निधीला कुठं खर्चायला जागा नाही अशी परिस्थिती झालेली आहे, त्याच्यामुळे सगळी जनता खुश आहे. त्यामुळं आमची सर्वांची विनंती की अजून हे आमदार अजून एक पाच वेळा पाच वर्ष जर राहिले तर मंगळवेढ्याचा बारामती किंवा अकलूज होण्याला काही वेळ लागणार नाही.
बर, खरं तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये निधी सांगितला जातोय, ऐतिहासिक निधी मतदारसंघामध्ये सांगितलं जातोय. धनगर समाज म्हणून एक किंवा त्या समाजाचं आपण नेतृत्व करत आहात, समाजापुरतं जरी बोलायचं झालं तर धनगर समाजाचं आज मतदान दादांच्या पाठीमागे किती आहे, कसं असणार आहे आणि समाजासाठी म्हणून आमदार साहेबांचं काम काय आहे?
नाही, धनगर समाज जास्तीत जास्त ज्या आमच्या समाजाला जे आता आतापर्यंत आमदार साहेबांनी कधीच म्हणजे असं दुजाभाव केला नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा समाज आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि आमच्या तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस तीस सरपंच गावचे धनगर समाज आहेत, पण त्यांना तर इतका म्हणजे जवळ घेऊन त्यांनी निधी दिला आहे की ते सरपंच पण आमदार साहेबावर अतिशय खुश आहेत. त्यामुळे समाज हा जास्तीत जास्त आमदार साहेबांच्या पाठीमागे आहे.
म्हणजे आणि याच पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर शहर किंवा ग्रामीण भागातून samadhan autade यांच्यासाठी आहेत. आज दिवसभरामध्ये मंगळवेढ्यामध्ये दहा कोटीच्या कामाचं उद्घाटन आहे, त्याची सुरुवात ही अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या उद्घाटनापासून झाली आणि जवळपास पंचवीस लाखाची मंजुरी, सतरा अठरा लाखाचे एस्टिमेट, कारण जागा कमी अशा पद्धतीनं हा कार्यक्रम होतो. आणि मंगळवेढेकरांची प्रतिक्रिया आहे की खरं तर मंगळवेढा शहर असो किंवा ग्रामीण असो मोठ्या प्रमाणामधला निधी हा आमदारांच्या माध्यमातून दिला गेला आहे आणि ऐतिहासिक कामं झालीत. आणि आपण देखील बघितलं असेल की महाराष्ट्र माझावरच्या माध्यमातून आपण जिथं जिथं रस्त्या संदर्भातले व्हिडिओ केले होते, आज तिथली तिथली रस्त्याची कामं पूर्ण आहेत किंवा सुरू आहेत. त्यामुळे कुठेतरी एक चांगल्या पद्धतीचं काम पाठीमागच्या अडीच तीन वर्षाच्या माध्यमातून samadhan autade सातत्याने इथं करतानाच दिसत आहेत. अर्थात मतदारसंघामध्ये अनेक वर्षाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी अनेक खरं तर पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने उपाययोजना राबवाव्या लागणार आहेत. परंतु तुर्तास तरी जो कामाचा झपाटा त्यांनी पाठीमागच्या काही दिवसांपासून लावलाय त्या त्या कामाच्या झपाट्याच्या हिशोबानं तुम्ही म्हणता तसं पाच वर्षामध्ये पंढरपूर मंगळवेढ्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन संकेत सर, मी अविनाश, maharashtra maza, Mangalwedha.